जामखेडमधील त्रिदल आजी माजी सैनिक संघाच्या वतीने भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. जामखेड शहरात त्रिदल आजी माजी सैनिक संघ जामखेड आणि शिवनेरी अकॅडमीच्या वतीनं मुख्य अतिथी कॅप्टन नारायण तांबे आणि डॉक्टर ॲडव्होकेट अरुण जाधव, नगरसेवक दिगंबर चव्हाण, doctor Sanap, Abhimanyu Pawar, doctor Kadam, doctor Kailas Hazare तसेच पंचक्रोशीतील सर्व त्रिदल आजी माजी बहादूर सैनिक आणि राजकीय, शासकीय, व्यापारी, शेतकरी तसेच शिवनेरी अकॅडमी तसेच शिवनेरी अकॅडमीचे विद्यार्थी यांच्या उपस्थितीत भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अनेक देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. तर संघाचे सचिव शहाजी ढेपे यांनी सूत्रसंचालन केलं आणि प्रास्ताविक उपाध्यक्ष कांतीलाल कवादे यांनी केलं. यावेळी संघाच्या सदस्यांनी अव्वल दर्जाचं काम करून जामखेड तालुक्यात माजी सैनिकांसाठी तसेच सामाजिक कार्यात उच्च दर्जाची ओळख निर्माण केली आहे. यावेळी संघ सदस्य काशीनाथ शिंदे यांचे चिरंजीव किरण शिंदे यांची कृषी सहाय्यक पदी, माजी सैनिक संतोष जगदाळे यांची पोलीस पदी आणि माजी सैनिक केशव गोपाळ घरे यांची नगर परिषद व जलसंपदा विभाग पदी आणि माजी सैनिक नारायण नागरगोजे यांची पोलीस पदी निवड झाल्याबद्दल संघाच्या वतीनं या सर्वांचा सन्मान करण्यात आला. तसेच भाऊसाहेब वाघमारे यांनी सव्वीस वर्ष देशाची सेवा करत ते सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अध्यक्ष कॅप्टन लक्ष्मण भोरे, उपाध्यक्ष कांतीलाल कवादे, मार्गदर्शक अरविंद जाधव, कोषाध्यक्ष राजकुमार भराटे, कार्याध्यक्ष मुस्तफा शेख, सहसचिव शांतीलाल जायभाय, संचालक पोपट सांगळे, नानासाहेब कारले, संघाचे कार्यक्षम सचिव शहाजी ढेपे तसेच सदस्य वसंत माळवे, ज्ञानदेव गोपाळ घरे, अशोक चव्हाण, जगन्नाथ धर्माधिकारी, अंजुम शेख, भारत राऊत, नवनाथ आंधळे, महादेव कारले, दामोदर राऊत, सुरेंद्र सानप, पोपट कोरडे, नागनाथ हजारे, बळीराम ढाळे, सुखदेव साबळे, गणेश कदम, रावसाहेब कापसे, दादासाहेब कोल्हे, सुदेश दुगम सुदेश दुगम, दत्ता डिसले, शहीद पत्नी रोहिणी जगताप यांच्या उपस्थितीत नवीन नगर परिषदेत स्वातंत्र्य दिनानिमित्त त्रिदल आजी माजी सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष कॅप्टन लक्ष्मण भोरे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
त्यांचे काम पाहून या त्यांची इथं येण्याची याची जी सिस्टम पाहिली ती मला फार फार आवडली आणि मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. दुसरं एकच मला म्हणायचं आहे की आता दोन माणसाचे स्वागत झाले, जो की आपल्या आर्मीतून रिटायर होऊन इथं पुन्हा जॉईन झाले. तर मला एक सांगायचं आहे की आम्ही ज्यावेळेस आर्मीत गेलो त्यावेळेस सातवी, आठवी, नववी, दहावीवाले होते, परंतु आता जे जाणारे मुलं या आता जे रिटायर होणारे मुलं आहेत ते शिकलेले आहेत, सवरलेले आहेत. आल्यानंतर त्यांनी बरोबर यानी की कॉम्पिटिशनमध्ये उतरावं आणि काहीतरी हासिल करावं.
शिवनेरी अकॅडमीच्या वतीने, त्याचबरोबर त्रिदल सैनिक संघटनेच्या वतीने जामखेड शहरामध्ये एक वैभवात भर असणारी या ठिकाणी हे अकॅडमीच्या वतीने आज पंधरा ऑगस्ट या ठिकाणी साजरा करण्यात आला. खरं तर अनेक ठिकाणी हा सण साजरा केला जातो, परंतु अकॅडमीचं एक वैशिष्ट्य असं आहे की सर्व सैनिकांना एकत्र करून त्यांचा मान सन्मान करून, त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करून, त्याचबरोबर त्यांच्या अपत्याने केलेलं शैक्षणिक, सामाजिक, त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये केलेली प्रगती, त्यांनी कमवलेले यश यांचा सन्मान केला जातो. सातत्याने नेहमी या देशासाठी जो सैनिक लढतो तो या ठिकाणी निवृत्त झाल्यानंतर त्याच्याकडे होणारं जे दुर्लक्ष आहे ते दुर्लक्ष बाजूला सारून सातत्याने सैनिकाच्या सोबत, त्यांच्या परिवाराच्या सोबत व त्यांच्या अपत्यासोबत विचारपूस करणारं, त्यांचं सुखदुःख जाणून घेणारं व त्यांना पुढील काळामध्ये मदत करणारं एकमेव जे अकॅडमी आहे ते शिवनेरी अकॅडमी आहे. त्या संघटनेच्या वतीने आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. खरंच हा कार्यक्रम खूप उत्कृष्ट पद्धतीने पार पाडण्यात आला आहे. त्यांची पद्धत, त्यांची सन्मान देण्याची पद्धत, त्याचबरोबर त्यांनी त्यांच्यामध्ये कमवलेले यश, त्यांच्या अपत्याने कमवलेले यश, त्यांचा सन्मान केला जातो. या ठिकाणी खूप महत्त्वाचं काम आहे. हे जामखेडच्या दृष्टीने नव्हे तर नगर जिल्ह्याच्या दृष्टीने नव्हे तर maharashtra च्या दृष्टीने एक उल्लेखनीय आणि हा एक प्रयोग म्हणून आणि पॅटर्न म्हणून शिवनेरी अकॅडमी काम करते आहे. खूप धन्यवाद, त्यांचा आभार.
जय हिंद. आज सत्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन निमित्त आलेल्या सर्व प्रमुख पाहुणे, मान्यवर व त्रिदल आजी माजी बहादूर सैनिक व वीरनारी शहीद पत्नी व शिवनेरी अकॅडमीचे विद्यार्थी या सर्वांच्या वतीने आज सत्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा केला आणि सर्वांनी वेळात वेळ काढून या भव्य दिव्य अशी स्वातंत्र्य दिनाची शोभा वाढवली. त्याबद्दल सर्वांचे संघटनेच्या वतीने, त्रिदल आजी माजी सैनिक संघाच्या वतीने.
शहीदों के चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मरने वालों का बाकी यही निशां होगा. आज पंधरा ऑगस्ट हा आपल्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलेला दिवस. आजच्या या दिनी आपल्या भारताच्या स्वतंत्र लढ्यासाठी अ, महापुरुष, त्या स्वतंत्र सैनिक आणि भारतीय सैनिकांनी, ज्या जवानांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, आपण सर्वांच्या वतीने, मग त्रिदल सैनिक संघटना, शिवनेरी अकॅडमीचे बहादूर विद्यार्थी सर्वांच्या वतीने त्यांना त्रिवार वंदन. आज आपण सर्वजण त्रिदल सैनिक संघटना, आलेले सर्व मान्यवर अतिथी, मी सर्वांच्या वतीने आपल्या सर्व देशवासियांना आजच्या या ऐतिहासिक दिनाच्या सत्ता सत्याहत्तरव्या स्वतंत्र दिनाच्या सर्वांना हार्दिक.
प्रतिनिधी Sameer Shaikh, news today twenty four, Jamkhed, Ahmednagar.